नाही म्हणतं, त्याचं काय तुम्ही बोलत नाही? तुम्ही बसा ना, तुम्ही वहिनी, प्रतीक पाटील, तुम्ही तिघे एकत्र बसा, हे करा ना. मला ते माझं काम हे केलं पाहिजे.
मी वकिलाचा पहिला मला फोन आला ताईचा. वकील काय म्हणला, वकील काय म्हणला माहिती आहे तुम्हाला? करायचं तर करा म्हणला, मांडवाखालनं जावा तुम्ही म्हणला. अरे म्हणला, इथं मनमोहन सिंगला सोनिया गांधीला गौंड्या झाडा.
लाईटर पाहिजे मला.
सांग, तुला बोंबलून सांगत होतो, ह्यानं माझ्यावर केस केला, माझा पक्षांचा एवढा मोठा केस आहे,
तुम्ही उद्या करा, उद्या करा ते.
तुम्ही सगळं केलं, आता तुम्ही
अबू पेटल्यात कुठं या नुसतं चाललाय पुढे
रे.
ते काय पेटल्यात बी याला.
ते मग सांगतोय तर.
चौकशी झालीच पाहिजे, कारवाई झालीच पाहिजे.
निष्कृष्ट दर्जाचं काम
काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
नमस्कार. सध्या आपण सांगलीतील या रेल्वे पुलावर आहोत. हे रेल्वे पूल जे आहे ते तासगाव विटा या मार्गावर जाणाऱ्या वाहनांसाठी आहे आणि गेल्या काही दिवसांपूर्वी हा पूल लोकांसाठी खुला करण्यात आलेला होता. परंतु आपण पाठीमागे पाहू शकताय की इथं या पुलाला खूप मोठे खड्डे पडलेले आहेत, जागोजागी खड्डे पडलेले आहेत. या पुलाची रंगरंगोटी झालेली नाही, त्याच्यावर पट्टे मारलेले नाही आहेत आणि गेल्या 6-7 महिन्या वर्षभराच्या आतच जर पुलाची अशी अवस्था निर्माण होत असेल तर याला काय म्हणावं असा प्रश्न सांगलीकरांना पडलेला आहे. कारण हे जे स्ट्रीट बघताय आपण हे पूल, याच्यावर अजून स्ट्रीट लाईट बसवण्यात आलेले नाहीत आणि त्यामुळं या पुलावर रात्री अंधाराचं साम्राज्य असतं. इथं पडलेल्या खड्ड्यांमुळं अनेक अपघात होण्याची शक्यता आहे, काही अपघात झालेले आहेत आणि अशा तऱ्हेनं जर नागरिकांचा पैसा वापरून केलेल्या कामांमध्ये असे खड्डे पडत असतील आणि या खड्ड्यांमध्ये नागरिकांना घातलं जात असेल तर याविषयी काय म्हणावं असा प्रश्नही नागरिकांकडून उपस्थित होतोय. या विरोधात आज लोकहित मंचच्या वतीनं या पुलावर येऊन या सर्व प्रशासनाचा, मग त्यात रेल्वे प्रशासन असेल, PWD असेल, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासन असेल, या सर्वांचा या निमित्तानं निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि या पुलावर स्ट्रीट लाईट अजून लावले नसल्यामुळं या ठिकाणी मेणबत्त्या लावून हा अनोखा निषेध प्रशासनाचा व्यक्त केलेला आहे. आपल्याबरोबर लोकहित मंचचे अध्यक्ष आहेत मनोज भिसे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय प्रकार आहे, किती दिवस झाले पूल होऊन आणि आज तुम्ही काय केलं?
आज 6 महिने झालं या रस्त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं नाही आणि ह्या रस्त्याला स्ट्रीट लाईट बसवलं नाही आणि महानगरपालिकेचा हा गरतार कारभार आहे. आणि दुसरा आमचा आरोप आहे की या रस्त्याला रंगरंगोटी केली नाही, याचं उद्घाटन नाही, खड्डे एवढे झाल्यात की रात्री अंधारा साम्राज्य पसरतं. इथं उद्या जर एखाद्याचा बळी गेला तर याला जबाबदार कोण आहे? की हा सगळा रस्त्याचं काम निकृष्ट दर्जात झालं आहे. आमचा ठेकेदारावर आरोप आहे आणि जे कार्यकारी अभियंता कोण आहे ते PWD, त्यांची पण चौकशी झाली पाहिजे, रेल्वेच्या अधिकाऱ्याची पण चौकशी झाली पाहिजे की हा रोजचे एवढा निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे की महाराष्ट्रात इतिहासात नोंद व्हावं असं हे काम झालेलं आहे. आमचा पण आरोप आहे की हा टक्केवारीचाच बाजार आहे सगळा या रस्त्याचं. एवढे बेकार खड्डे पडल्यात, त्यांना लाज लज्जा तर अधिकाऱ्यांना वाटत नाही काय? आमचा आरोप आहे लोकहित मंचचा, या अधिकाऱ्यांच्या सगळ्या चौकशा व्हायला पाहिजेत आणि आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे करणार आहे पत्रव्यवहार करून की ह्या रस्त्याची सखोल चौकशी व्हावी आणि ह्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं आणि ह्या जे रस्त्याचं पूर्ण जे काम निकृष्ट दर्जाचा आमचा आरोप आहे याला जबाबदार कोण असेल तर रेल्वे प्रशासनाचे अधिकारी असतील किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील. म्हणजे जनतेचे जीवाचे खेळखंडोबा मांडलाय का अधिकाऱ्यांनी? त्यांना काय म्हणजे वाटत नाही का नागरिकांचं? हे बळी गेल्यावर चालू होणार का? आमचा आरोप आहे त्यांच्यावर की ह्या रस्त्याची चौकशी झाली पाहिजे आणि तातडीनं ह्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आता दैनिकात पण बातम्या येतात की प्रसारमाध्यमावर येतात, ह्या रस्त्याची चौकशी झालीच पाहिजे अशी आमची लोकहित म्हणजे ठाम मागणी आहे.
इशारा या निमित्तानं प्रशासनाला किंवा सरकारला काय राहील
आमचा इशारा जर ह्या 2-3 दिवसात किंवा 8 दिवसात नाही जर झालं तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार. आत्ताच आम्ही प्रत्येक मेणबत्त्या लावून सरकारचा निषेध केला, महापालिका प्रशासनाचा निषेध केला, PW निषेध केला, ठेकेदाराचा निषेध केला आणि रेल्वेच्या प्रशासन अधिकाऱ्यांचा निषेध केला. लोकहित म्हणजे आम्ही जनतेसाठी काम करतो, त्या लोकांना काही जनतेचा काहीच नाही, कोण मेला जगला की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याची दखल घ्यावी आणि ह्या रस्त्याचे राज्याचे जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले साहेब यांना आम्ही मेल आज तातडीनं करणार आहे. या रस्त्याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि हा रस्त्याचा पूर्ण भ्रष्टाचार आणि टक्केवारीसाठीच काम झालेलं आहे हे पूर्ण. हा असा आमचा आरोप आहे, जे चौकशी व्हावी.
या निमित्तानं या पुलाचं जे काम आहे ते टक्केवारीमध्ये झालेलं आहे. यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप मनोज भिसे यांनी केलेला आहे. आपल्याबरोबर या रस्त्यावरून कायम येणारे जाणारे काही नागरिक आहेत, त्यांना नक्की काय समस्या जाणवते या संदर्भात आपण बोलूया. मामा, काय नाव सांगा, कुठं राहताय?
हॅलो.
सोडा, हा बोला.
हॅलो, मी चिंतामण नगरचा रहिवासी असून माझं नाव सुनील भोसले आहे. तर इथे जाताना रात्रभर स्ट्रीट लाईट नाहीत, पूर्ण अंधार असतो. पावसामध्ये या फुटपाथवर पाणी साठलं जातं. येण्या जाण्यास सुद्धा अवघड आहे, गाड्या चालवणं सुद्धा अवघड आहे. थोडंसं काही दिसत नाही. त्यांनी बॅरिगेट लावलेलं आहे, ते एकदम बाहेर आलेलं आहे, काही दिसत नाही. ह्या रस्त्यात आत्ताच खड्डे पडलेले आहेत, करून अजून 4-5 महिने पण झाले नाहीत. आणि ह्याची दक्षता त्यांनी घ्यावी, नसेल तर आम्ही आंदोलन उभा करू.
आणखी एक आपल्याबरोबर नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नक्की समस्या जाणवते आहे?
हा हा पूल बांधण्याबद्दल सुद्धा समस्याच आहेत. ह्या पुलाला कुठले बॅरिकेड नाहीत, लाईट नाही, स्ट्रीट लाईट नाही. रात्री स्त्रियांना जाणं 6 नंतर फार कठीण झालेलं आहे. लोकांना ह्या शासना प्रशासनाला ह्या बाबतीतली कुठलीही काळजी नाही आणि प्रशासनाने ह्याकडे लक्ष देऊन इथं बॅरिकेड्स आणि लाईट, रात्रीच्या समस्या स्त्रियांच्या सुटल्या पाहिजेत. येता जाता कुठलीही छेडछाड होऊ नये. एवढा अंधार असतो या पुलावर की रात्रीचं काही दिसत नाही. येणाऱ्या गाडीवरल्या लोकांनाही दिसत नाही कोण रस्त्यावर साईडच्या कट्ट्यावरून चाललेलं आहे. त्यासाठी ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन प्रशासनाने यात लक्ष घालून ह्या सगळ्या समस्या संपवाव्यात.
इशारा काय राहील तुमचा शासनाला, काय म्हणतंय शासन?
शासनानं आतापर्यंत कुठल्याच गोष्टीकडे याकडे लक्ष दिलेलं नाही. शासनाकडे या गोष्टीकडे 4-8 दिवसात जर शासनाने लक्ष नाही दिले तर आम्ही इथं रस्ता रोका आंदोलन करेल.
या निमित्तानं नागरिक असतील किंवा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, यांनी येत्या 8 दिवसांमध्ये यामध्ये सुधारणा करावी, नाहीतर नागरिकांना घेऊन, सांगलीकर समस्त नागरिकांना घेऊन या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा इशारा दिलेला आहे. आणि हे जे काम झालेलं आहे हे रेल्वे प्रशासन म्हणतंय राज्य शासनानं करावं, राज्य शासन म्हणतंय रेल्वे प्रशासनानं करावं, PWD म्हणते महानगरपालिकेनं करावं, महापालिका PWDवर हा सगळा भार टाकायला बघतंय. परंतु नक्की याची जबाबदारी कोण घेणार हे मात्र अजून गुलदस्त्यातच आहे. आणि त्यामुळे इथले येणारे जाणारे जे नागरिक आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि येणाऱ्या 8 दिवसांमध्ये यामध्ये सुधारणा व्हावी, नाहीतर समस्त सांगलीकरांच्या वतीनं रास्ता रोको करण्याचा इशारा या निमित्तानं देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.